तर चला मित्रांनो, प्रथम माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे या ठिकाणी. तर आपण शेतकरी विषय बोलूया. तर शेतकरीचा विषय म्हणजे शेती करणे आणि गाई, म्हशी, शेळी ह्याचा पालनपोषण ह्या करणे. तर म्हशीपासून, गाईपासून भरपूर काय आपल्याला प्रॉफिट मिळू शकतं. तर शेतकऱ्यालाच त्या गोष्टी माहिती असतात. तर त्याच्यापासून दूध, लोणी, ताक, दही इतर गोष्टी ह्या ठिकाणी आहेत. गवार आहे, शेण आहे, त्याच्यापासून गॅस तयार होतं. तर प्रत्येक झाडाला तो श शेणखत म्हणून खत तुम्ही दिला जा जातं. तर शेतकरी ह्या गोष्टी सर्व काय करीत असतं. तर ह्या गुरांचं पालनपोषण प्रेमाने ह्या ठिकाणी करीत असताना त्यांचा घर, कुटुंब ह्या म्हशी, शेळी आणि गाईवरती ह्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय सर्व चालत असतं. तर मित्रांनो, नक नक्कीच ही व्हिडिओ आवडली तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा मला. असंच मित्रांनो, आपण तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचत राहत बार बार आणि त्या नक्कीच व्हिडिओ पहा. नक्कीच मित्रांनो, परत भेटू. बाय घेऊया, धन्य घेऊया आता.